आणि सलमान सर जरा इकडे दोन मिनिट. सलमान, एक मिनिट. सलमान सरला मॅच प्राप्त झाले. बघू दोन मिनिट सलमान सर कसं बोलते. कसं वाटलं तुम्हाला सर मॅच? कसं वाटलं मॅच? आणि फलंदाजीसाठी सलमान सर गेले, दोन बॉल मध्ये दहा धावा दिलेल्या आणि बॉलिंग साठी गेले तर तीन विकेट घेतले. बघा सलमान सर काय म्हणतात.
हे जे आपले निळकंठेश्वर चषकचे जे मैदान आहे, ग्राउंड आहे, ते ग्राउंड बॅटिंगसाठी तेवढंच उपयोगी आहे आणि बॉलिंगसाठी पण तेवढंच उपयोगी आहे. तर बॅटिंग करताना आम्हाला होम ग्राउंडचा फायदा झाला आणि बाउंड्र्या कुठं लांब आहेत, वारं कुठून फिरतंय, कुठं जातंय, त्या हिशोबानं बॉलिंग आम्ही टाकली आणि सक्सेसफुल झालो. जसं दोन तीन ओव्हरला थोडेसे रन जातातच पॉवर प्ले असल्यानंतर आणि पॉवर प्ले संपल्यानंतर चांगली गोलंदाजी करण्याचं आमचं लक्ष होतं, ते आम्ही साध्य केलंय. आम्हाला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपलं नाना धन्यवाद.